नमस्कार, मी Dipali, Dipali world and लाईफस्टाईलमध्ये तुमचं सगळ्यांचं परत एकदा अगदी मनापासून स्वागत करते. आणि सगळ्यात अगोदर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर इकडे बघू शकता तुम्ही, माझे ना चपात्या वगैरे चालू आहे, कारण की घाई झालेली आहे मला. विराजचा टिफिन आहे ना, तर तो करते मी. आणि हा पण उठलेला आहे, बघायचं काय चालू. नको बेटा, गरम असतं ती. त्याचं पण बघा कशी रिकामी कुठे चालू आहे ना, केव्हाचे पीठ खेळू लागलंय आता. तर झोपेतून उठला ना तर अजिबात ऐकत नाही, लगेच किचन ओट्यावर येऊन बसला नाही, बिलकुल ऐकत नाहीये. आणि विराज पण जो आहे तर तो इकडे रेडी होतोय स्कूलसाठी. तर त्याला म्हटलं त्याला गप्पा मारत मारत जे आहे तर तो युनिफॉर्म वगैरे घाल, जेणेकरून त्याचं मन आहे ना थोडंसं रमलेलं राहतं, मग परेशान नाही करत. हां, गुड मॉर्निंग कर सगळ्यांना. आणि इकडे जे आहे तर मस्तपैकी ना त्याच्या पुरतं विराजच्या टिफिनसाठी फक्त जे आहे तर बटाट्याची चटणी करून घेतलेली आहे. तर चला तर मग आता पटापट जे आहे तर स्वयंपाक करून घेते आणि त्यानंतर जो आहे तर पुढचा व्लॉग कंटिन्यू करते. तर विराजचा टिफिन वगैरे जो आहे तर तो रेडी करून दिला आणि तो जो आहे तर स्कूलमध्ये गेला. आणि त्यानंतर जे झालं तर मग आता विधीची तयारी बाकीची. तर विधीच्या तयारीमध्ये म्हणजे सकाळी त्याला जे आहे तर थोडंसं दूध चहा किंवा मग नुसतं दूध जे आहे गरम करून तर ते देत असते मी. आणि थोडंसं चहा त्याच्यामध्ये टाकते, पण तो याच्यासाठी टाकते कारण की थोडंसं गोडवा येण्यासाठी, कारण त्याच्या दुधामध्ये मी काही साखर वगैरे वापरत नाही. आणि त्याला जे आहे तर बिस्किट वगैरे जे आहे तर त्याच्यामध्ये मी खाऊ घालत असते. तर सकाळी सकाळी उठल्यानंतर जे आहे ना विधीचं, तर जवळजवळ आहे ना त्याची आंघोळ वगैरे होईपर्यंत आहे ना त्याचं तो मला अजिबात सोडत नाही सकाळी. कारण की त्याचं एक असतं की तो उठायच्या आधी जर का माझे सगळे कामं झाले तर बरे, नाहीतर मग मला चहा वगैरे करायचा असो काही तर तो असा कड्यावरच बसलेला असतो आणि अजिबात ऐकत नाही तो. आणि नुसतं रडणं रडणं सकाळी उठल्यावर त्याला फक्त. आणि मुलांचं कसं असतं माहिती का, सोबत खेळायला पण कोणीतरी पाहिजे असतं, त्याच्यामुळे पण थोडीशी चिडचिड वगैरे करतात. ते असं सकाळी लाडात आलेला असतो तो. तर विराज जेव्हा स्कूलवरून येतो ना त्यानंतरच तो खेळायला लागतो, नाहीतर मग माझ्या पाठीमागे पाठीमागे मी कुठलंही काम करत असेल ना तर तेव्हा त्याचं रडणं रडणं चालतं. एक तर जवळ घेऊन करावं लागतं त्याला, नाहीतर कुठल्याही गोष्टी थोडंसं गुंतून द्यावं लागतं, तेव्हा तुम्हाला करू देतो काम. आणि त्यानंतर जे आहे तर त्याला आता मी ना झोपी घातलेलं होतं आणि त्याची झोप वगैरे झाली आणि तो झोपलेला होता तोपर्यंत म्हटलं चला आता पटकन जे आहे तर सकाळचे अंथरूण वगैरे जे आहे तर ते काढून घ्यावे. तर अंथरूण वगैरे काढायचे झाले म्हणजे सकाळी आमच्या आता सध्या आहे ना तर फर्स्ट शिफ्ट चालू आहे. तर फर्स्ट शिफ्ट चालू असली तर यांची जी आहे तर सकाळी आता फर्स्ट शिफ्ट चालू आहे. फर्स्ट शिफ्ट म्हणजे जे आहे तर 6ला ते सकाळी जातात आणि संध्याकाळी 4:15ला घरी येतात. तर त्यामुळे सकाळी पटकन जे आहे तर अंथरूण लवकरच काढून घेत असते मी. आणि हे सगळे जे कामं आहे ना तर आंघोळीच्या आधी कधीही झालेले चांगले असतात, कारण की आपल्याला नंतर आंघोळ झाल्यावर लगेच पहिले अगोदर देवपूजा करायची असते. तर देवपूजेच्या आधी जे आहे तर ह्या सगळ्या गोष्टी आपण करून घेतल्या आंघोळीच्या आधी तर कधी पण चांगल्या. पण मग माझ्या रुटीनमध्ये पण कसं असतं माहिती आहे, आता फर्स्ट शिफ्ट चालू आहे म्हणून विराज गेला आणि ते गेले सगळे, तर बेड पण रिकामा झाला. नाहीतर मग त्यांची सेकंड शिफ्ट किंवा नाईट असली ना तर मग ते झोपलेले असतात, त्याच्यामुळे ना तर मला हे कामं आहे ना सगळं माझे काम आवरल्याच्या नंतर करावे लागतात. आणि आता विराज पण जो आहे तर तो पण आराम, तो पण विदित सॉरी, तो पण झोपलेला होता. तर मग आणि नंतर मी जे आहे तर बेडरूममधून बाहेर आले आणि आले आता हॉलमध्ये, कारण हॉलमध्ये तुम्ही पसारा बघू शकता. मुलं आहे ना तर रात्री तुम्ही कितीही आवरलं तरी झोपण्याच्या अगोदरपर्यंत आहे ना त्यांचे खेळणे वगैरे सगळं काही पांगवणं आहे ना तर ते चालूच असतं. आणि विदित काय करतो माहिती का, त्याला कुठलीही आपण खेळायला जर का वस्तू दिली ना किंवा खाण्यासाठी जरी वस्तू दिली तर तो सगळं चुरा वगैरे करून आहे ना सगळा घरामध्ये ना सोफ्याच्या पाठीमागे वगैरे सगळीकडे टाकून देतो. तर त्याच्यासाठी ना तर सोफा वगैरे असं समोर करून स्वच्छ झाडून घेत असते मी, कारण की तो कोपऱ्यामध्ये ना कधी कधी चॉकलेटचे रॅपर वगैरे बरंच काही काही टाकत असतो. आणि हे बघा माझ्या हातामध्ये टिपरी पण तुम्हाला दिसत असेल, टिपरी, त्याच्यानंतर बॉल, हे बॉक्सेस सगळं काही आहे ना तर विदित खेळायला घेतो. तर तो आहे ना आता काय लहान मुलं असल्यामुळं आपल्याला म्हणजे आता तेवढ्या गोष्टी तर ॲडजस्ट कराव्याच लागतात. तर तुम्ही बघू शकता कचरा वगैरे पण आहे ना भरपूर निघलेला होता आणि सकाळी त्याला पॅम्पर घातलेलं होतं तर ते पण काढून ठेवलं. तर सकाळच्या याच्यामध्ये ना तर हे सगळे कामं मी जेवढं शक्य होईल तेवढं आंघोळीच्या आधीच करते, कारण की नंतर आहे ना मग थोडंसं फ्रेश वाटतं मला. आंघोळीच्या आधी सगळे कामं केले की मग अंगावर धूळ वगैरे काही उडत नाही. आणि लगेचच जे आहे तर मी ते फरशी देखील पुसून घेतली. तर फरशी पुसताना पण मी तेच लक्ष ठेवत असते की सोफ्याच्या पाठीमागून घ्यायचं, कारण काय होतं आपण जास्त दिवस जर का सोफ्याच्या पाठीमागून आहे ना फरशी वगैरे पुसून नाही घेतली ना तर त्याच्यात ते काय होतं काळे डाग वगैरे जे असतात ना ते पडतात.
तर तुम्ही बघू शकता आता 9 वाजून जे आहे तर 10 मिनटं झालेले आहे आणि माझं फरशा वगैरे सगळं काही काम आहे ना तर ते झाले. आता फक्त देवपूजा बाकी आहे. तर देवपूजा जी आहे तर आता आंघोळ करायची अगोदर, कारण मी आज काय केलं ना तशी मी अगोदर आंघोळ करून घेत असते, मग बाकीचे कामं नंतर करते. पण मग विधीत झोपलेला होता आणि थोडंसं एक्स्ट्राचं आहे ना सोफे वगैरे अलीकडे करून देणं, दुसऱ्या तिसऱ्या दिवशी सगळं काही स्वच्छ करत असते मी, तर ते करायचं होतं मला, तर ते सगळं करून घेतलं अगोदर. आणि मला वाटतं विधीत पण उठले, आता विधीचा आवाज येतोय, त्याला पण आंघोळ घालते आणि मग मी पण आंघोळ करते आणि त्यानंतर जे आहे तर देवपूजा वगैरे करते. कारण की काय होतं ना, आंघोळीच्या आधी जर काय ना तर हे सगळे कामं करून घेतले ना थोडेसे, तर मग आहे ना नंतर आहे ना तो कंटाळा पण येत नाही आणि ना मग बाकीचे काम म्हणजे असं अंगावर धूळ वगैरे काही पडत नाही. तर त्याच्यामुळे शक्यतो मी आंघोळीच्या अगोदरच जे आहे तर हे बाकीचे सगळे कामं करून घेत असते, कारण की माझं रुटीनच आहे. माझं जे रिअल रुटीन आहे ना तर तेच रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करत असते. त्याच्यामध्ये कुठलंही असं फेक नाही आहे की नाही मी असं 4 वाजता उठूनच हे सगळे कामं केले किंवा 5ला उठूनच केले, असं काही नाही. माझं जे डेली लाईफमध्ये जे रुटीन आहे माझं, जे मी रोजच्या याच्यामध्ये करते तर तेच तुमच्यासोबत पण शेअर करत असते मी. तर आता विदित पण उठलेला आहे तर त्याला पण घेते अगोदर आणि आमचं चहा नाश्ता वगैरे सगळं काही झालेलं आहे. तर आता त्याला घेते आणि त्याला पण आंघोळ घालते, मी पण करते आणि त्यानंतर अजून भांडे राहिलेत आणि कपडे राहिलेले आहेत. बाकीची झटक वगैरे त्याच्यानंतर धूळ वगैरे काढून झालेली, सगळं झाडून वगैरे सगळं फरशा पुसून झालेल्या आहेत. तर आता मी जे आहे तर त्याला घेते आणि त्यानंतर जे आहे तर पुढचा ब्लॉग कंटिन्यू करते. आणि
त्याला मस्त फुलं आलेली आहेत झाडाला, तर झाडाची फुलं वगैरे जे आहे तर ते तोडून घेते अगोदर.
नंतर मग नाहीतर काय होतं ना, थोडा उशीर जरी झाला कोणी ना कोणी घेऊन जातं. मस्तपैकी तोडून घेते मी. काय करतोय विधी? विधी, विधीतला त्याची दिदी आलेली सांभाळायला, खेळतोय तिच्यासोबत. विधू कोण आहे? चमू दीदी. विधू चमू दीदी तिच्यासोबत आहे ना इतकं मस्त एन्जॉय करतो ना तो देवा. <clears throat> तर वाजलेत बघा एकला जे आहे तर 5 मिनटं बाकी आहे आता. आणि घरातले सगळे कामं जे आहे तर ते आवरलेले आहेत माझे, म्हणजे जेवण वगैरे जास्त, जेवणानंतरचे भांडे वगैरे सगळं काही झालं आहे. आणि विदित पण जे आहे तर तो आता जाऊन झोपलेला आहे. तर तो झोपलेला आहे, तर आता थोडा वेळ मी पण TV बघते आहे, कारण की अजून 1 तासाने परत विराज येईल. मग विराज आला की मग परत त्याला जेवायला द्यायचं, मग परत बाकीचं सगळं काही, बाकीचं मुलांचं कसं असतं, परत हेच पाहिजे तेच पाहिजे. तर त्या एक गोष्टी. आणि संध्याकाळी जे आहे तर आता जायचे हळदी कुंकवासाठी, तर तेव्हा पण जे आहे तर रेडी वगैरे व्हायचे, तर 5 वाजता जायचं आहे मला. इथे जवळच माझ्या आत्या राहतात तर त्यांच्याकडे जायचं आहे. आणि जमलं तर आज विधीची सायकल पण येणार आहे. विधीसाठी जे आहे तर छोटी 3 चाकी जी आहे तर ती सायकल घ्यायची होती, कारण की गल्लीमध्ये छोट्या मुलांना आता खेळताना बघतो ना, तर त्याला पण खेळावं असं वाटतं. तर म्हटलं चला आता त्याचा फर्स्ट बर्थडे पण झालेला आहे आणि त्याला येतं पण तसं, कारण की तो खूप शार्प आहे, खूप जास्त शार्प आहे. तर त्याला या सगळ्या गोष्टी ना तर खूप पटकन म्हणजे शिकतो तो. तर त्याला पण आज जमलं तर आता सिटीमध्ये जायचं आहे आणि मग सायकल आणायची आहे. तर बस बाकी काही नाही, आता हीच रोजचंच जे रुटीन आहे तर तेच तुमच्यासोबत आज शेअर केलेलं आहे मी. आणि हो, तुम्ही जर का माझं चॅनल पहिल्यांदा बघत असाल ना तर प्लीज मला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, कारण की ना एक व्हिडिओ काढणं आहे ना तर म्हणजे व्लॉग बनवणं ही एक सोपी गोष्ट नसती. कशामुळे माहिती का, घरातले सगळे कामं करून प्लस 1.5-2 तास एडिटिंगला देऊन वगैरे सगळ्या काही गोष्टी करणं आणि जवळजवळ दिवसभराचं जे आहे तर कॅमेऱ्यासमोर राहणं या गोष्टी पण सोप्या नाही आहे. कॅमेऱ्यासमोर राहून सगळ्या काही गोष्टी शूट करायच्या. आता घरातल्या कामाला कधी लागलं ना तर स्वयंपाक वगैरे करायला लागलो की 2-2.5 तास समजा सहज त्या किचनच्या कामामध्ये चालले जातात. तर तेच शूट करायचं, दिवसभराचं सगळं शूट करायचं आणि त्याला नंतर जे आहे तर पूर्ण एडिट वगैरे करून तुमच्यासमोर जे येतो तर तो मी 10 ते 12 मिनिटाचा व्हिडिओ जो आहे तर तो शेअर करत असते व्लॉग. तर ते करण्यासाठी ना भरपूर अशी मेहनत घ्यावी लागते, कारण की कुठलाही व्लॉग तुमच्यासमोर चांगल्या पद्धतीने गेला पाहिजे. तर या सगळ्या गोष्टींचं एक असतं की चांगल्याच पद्धतीने झालं पाहिजे वगैरे, तुम्हाला कशा आवडतील आणि तुमच्यावर जे आहे तर ते सगळं काही माझं अवलंबून. हे बघा, प्रत्येकजण जे आहे ना तर ते उगं टाईमपास म्हणून नाही तर पैशासाठी जे आहे तर या सगळ्या गोष्टी करत असतं. तर माझं पण तसंच आहे, मला पण आहे ना तर मी एक तर मेकअप आर्टिस्ट तर मी आहे, मेकअप आर्टिस्ट आहे मी, पण त्याचबरोबर जे आहे तर मला आहे ना या गोष्टीमध्ये सोशल मीडिया वगैरे साईट यावर खूप आवडतं. मी अगोदर जे आहे तर इन्स्टावर पण आता रील्स वगैरे जे आहे तर ते टाकलेल्या होत्या. आणि परत आता अजून एक नवीन अकाउंट मी जे आहे तर इन्स्टावर चालू केलेलं आहे, दीपाली गाडे 11. तर त्याच्यावर पण तुम्ही जाऊन नक्की मला फॉलो करा. त्यावर देखील मी रील्स वगैरे जे आहे तर ते टाकत असते. आणि तर चला, बाकी काही अपेक्षा नाही आहे, एवढंच आहे की जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि लाईक आणि शेअर करायला पण विसरत जाऊ नका. तर आता जे आहे तर विराज वगैरे येईल, मी थोडा वेळ आराम करते आणि त्यानंतर जो आहे तर पुढचा व्लॉग कंटिन्यू करते.
मी आली आहे किचनमध्ये, तर अजून काही वेळ नाही झालेला आहे, 4:15 झाले. पण मला जायचं हळदी कुंकाला आणि तिकडे पाठीमागं जायचं थोडंसं लांबच आहे. तर तिकडे गेलं की मी येऊन नाही ना तर स्वयंपाक करायला आहे ना तर भरपूर वेळ लागतो, कारण विदित पण परेशान करतो. तर त्याच्यासाठी मी आता स्वयंपाक जे आहे तर अगोदर करून घेणार आहे. आणि आमच्या इथे जेवायला पण फरशी असल्यावर थोडंसं लवकरच लागतं, तर त्यामुळे म्हटलं चला स्वयंपाक करून घेऊया. अजून चहा पण बाकी घ्यायचा. तर एकीकडे पीठ वगैरे जे आहे तर ते मळून ठेवून दिलेलं आहे बघा तिकडं. आणि इकडे जे आहे तर गॅसवर कांदा भाजलेला टाकलेला आहे आणि मस्तपैकी आलू बैंगनची भाजी जी आहे तर ती मी करणार आहे. तर अगदी साध्या आणि सिंपल पद्धतीने कशी करते ना ते तुमच्यासोबत पण शेअर करते, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा.
तर आज मी इथे बनवणार आहे आलू बैंगनची सब्जी. तर त्याच्यासाठी जे आहे तर मी कांदा आहे ना तर अगोदर गॅसवर भाजून घेतलेला होता, नंतर तव्यावर टाकला आणि त्याला थोडंसं तेल टाकून परतून घेतलं आणि त्याच्यामध्ये टाकलं आता किसलेलं खोबरं. तर खोबरं जे आहे ना तर ते आपल्याला थोडंसं ब्राऊन रंग येईपर्यंत जे आहे तर परतून घ्यायचं आहे. आणि नंतर मी त्याच्यामध्ये जे आहे तर कांदा पण मिक्स करून घेतला आणि दोन्हींना पण मस्तपैकी परतून घेतलं. कारण की आपल्याला जर का काळा रंग रस्स्याला पाहिजे असेल ना तर गॅसवर थोडासा कांदा आहे ना अगोदर ठेचून आणि मग बारीक करून म्हणजे भाजून घ्यायचा आणि नंतर परत तव्यावर त्याला फ्राय करून घ्यायचं. आणि भाजीला घट्टपणा येण्यासाठी जे आहे तर मी इथे हरभऱ्याची डाळ जी आहे ना तर ती थोडीशी घेतलेली. मी डाळ्या वगैरे वापरत नाही, हरभऱ्याच्या डाळीने देखील घट्टपणा भाजीला खूप छान येतो आणि तर्री देखील येते.
हा जो पूर्ण मसाला आहे तर तो मिक्सरला आपल्याला मस्तपैकी नाही तर बारीक करून घ्यायचा आहे.
आणि इथे जे आहे तर मी अद्रक, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर हा सगळा मसाला जो आहे तर तो काढून घेतलेला होता आणि त्यामध्येच खोबरं आणि कांदा देखील टाकून घेणार आहे. तर इथे कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं होतं, त्याच्यामध्ये फोडणीसाठी जिरा आणि कढीपत्ता जे आहे तर तो घालून घेतला मी. आणि ते तडतडल्यानंतर जो आपलं जे वाटण होतं तर ते वाटण मिक्सरला फिरून घेतलं होतं मस्तपैकी आणि ते देखील त्याच्यामध्ये परतण्यासाठी टाकून दिलं होतं. आणि सगळ्यात अगोदर मसाला कढईमध्ये टाकल्यावर त्याच्यामध्ये मीठ टाकून दिलं, मग चवीनुसार हळद टाकली, त्यानंतर लाल तिखट टाकलं. तर लाल तिखट आमच्या इथं तिखट खूप जास्त आवडतं त्यामुळे ते टाकलं. एव्हरेस्टचा मटण मसाला जो असतो तो टाकला, त्याने भाजीला खूप छान तर्री आणि टेस्ट पण येते. आणि त्यानंतर जे आहे तर त्याच्यामध्ये थोडंसं धणे पावडर जे आहे तर ते टाकून घेतलं. धणे पावडरने देखील भाजीची टेस्ट आहे ना खूप छान वाढते. तरी ते मसाला जो आहे तर आपल्याला तेल सुटेपर्यंत जो आहे तर मस्तपैकी परतून घ्यायचा आहे. तर तेल सुटेपर्यंत मसाला परतलेला आहे, तेल बघू शकता तुम्ही, ते सोडायला लागलं आहे मसाला. तर त्याच्यामध्ये मी जे आहे तर वांगे आणि बटाटे कापून घेतलेले होते, तर ते त्याच्यामध्ये मस्तपैकी टाकून घेते आणि आता मस्तपैकी त्याला मिक्स करून घेणार आहे.
तर हे सगळा मसाला जो आहे तर मिक्स करू द्यायचा आणि तसंच ठेवायचं थोडंसं. आणि त्यानंतर जे आहे तर मिक्सरच्या जारमध्ये जो मसाला उरलेला होता त्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून घेतलं आणि तुम्हाला पातळ किंवा घट्ट जशा पद्धतीने भाजी पाहिजे असेल त्या पद्धतीने करायचे आणि भाजी आपली रेडी झालेली आहे.
चला तर मी पण झाले मस्तपैकी रेडी आणि मी जे आहे तर ड्रेसच घातला आहे, कारण की याला कड्यावर घेऊन जायचं म्हणलं ना की साडीमध्ये मला बिलकुल जमत नाही आणि म्हणजे थोडं जवळच जायचं होतं, पण मग तरी पण म्हटलं की जाऊ द्या आता आजच्या दिवस ड्रेस, कारण काल पण साडी आता कॉलनीमध्ये पण हळदी कुंकू चालू आहे, तर साडी परत 5 मिनिटासाठी घालायला पण पुरत नाही. आणि विदित पण रेडी झालाय, त्याची बघा किती घाई होती. काय झालं तर आता दीदी पण येते तिकडून, तर दीदी आणि मी सोबत जाणार आहे. तर चला तर मग आता पटकन लॉक वगैरे लावून घेते आणि त्यानंतर पुढचा व्लॉग तिथे गेल्यावर कंटिन्यू करते. आत्ता जेवण वगैरे जे आहे तर ते झालेले आहे आणि इकडे जे आहे तर भांडे वगैरे पण घासून झालेले. आत्याकडून यायला बराच वेळ लागला, 8 वाजले होते मला घरी यायला. तर आजचा जो व्लॉग आहे ना तर तो मी इथेच संपवते. व्लॉग चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आजचा व्लॉग कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इथून पुढे पण नवीन व्लॉग बघण्यासाठी.